आणि मग महादेवाचा परिवार इतका सुंदर आहे, एवढंच नाही तर पवित्र आहे आणि तेजस्वी आहे. लक्षात घ्या, गणपती बाप्पा भगवान विष्णूंचे अवतार आहेत. कार्तिकेय सरसेनापती आहेत, स्वर्गातले सरसेनापती, देवतांचे सेनापती आहेत. आणि बृहस्पती देवतांचे गुरु आहेत. इंद्रदेव हे राजे आहेत, राजे. सीताराम. आवाजाला काय झालं? रेंज जाते का? बर बर, एवढ्या आता बस करू का? हा? बर, ठीक आहे. तर असं असणार आपल्या. बर, आता मी मगाशी म्हणलं भूते वेताळे नाचतीन हर्षयुक्त उमापती. गज चर्म का म्हणलेलं आहे? गज चर्म आणि व्याघ्रांबर का म्हणलेले? महादेवाच्या जी कातडी आहे ना, कातडी महादेवाच्या अंगावर, ती गजाची कातडी आहे. गजाची म्हणजे हत्तीची कातडी. हत्तीची कातडी कुणी, हत्ती कुणी कुणी बघितलाय मला सांगा? जिवंत हत्ती कुणी कुणी बघितलाय? जिवंत हत्ती. अरे जिवंत हत्ती म्हणजे ना, हत्तीचं चामडं कसं असतं, हत्तीचं चामडं कसं असतं, तसं भगवान शंकराच्या अंगावर चामडं आहे, म्हणजे कातड तसं आहे. तर गज चर्म आहे, कारण त्यांना हिमालयात राहायचं, कड्या कपारीत राहायचं, परत तुम्हाला सांगते मशानभूमीत राहायचं, म्हणजे कातड तसलंच असलं पाहिजे. आपल्यासारखं कवळं कातड ठेवून काय करता? हा, नाही नाही, तुम्ही मला सांगा, उन्हात गेलं की आपल्याला त्रास होतोय, हिवाळ्यात गारठ्यात दम निघाना. पण महादेवांचं अंगावर कातड कसं आहे? गजचर्म आहे, गजचर्म म्हणजे हत्तीच्या अंगावर जे कातड आहे ना, तसं कातड आहे महादेवाचं. बर, गजचर्म व्याघ्रांबर आणि कंठी शोभे वासुकी हार. आता कंठात काय आहे? गळ्याभोवती वासुकी हार आहे, म्हणजे वासुकी. आता हे का बरं झालं, आता एक देवानीच मला म्हणजे उदाहरण आठवण दिलं. आता देवसभेला एक सभा बसली होती, लक्षात घ्या, देवसभेला सभा बसली होती आणि ना सर्वेत ठरलं आता की सर्वात मोठा कोण. आता सर्वात मोठा कोण बघ का.
देव आपण.
आता आहे ना, पृथ्वी म्हणली मी बडी, पृथ्वी काय म्हणली? मी मोठी. आता बाकीचे काय म्हणली? तुम काय को बडी, तुम काय को बडी, तुम काय को बडी, तुम तो शेषनाग के माथे पे खड़ी. हाँ, शेषनाग के माथे पे खड़ी ना. पृथ्वी कुठे आहे? शेषनागाच्या मस्तकावर आहे ना. मग शेषनाग म्हणला, मैं बडा, मैं बडा, तुम काय को बडा, तुम काय को बडा, तुम तो भगवान शंकर के गले में पडा.
तुम तो भगवान शंकर के गले में पड़ा. भगवान शंकर बोले, मैं बड़ा. तुम काय को बड़ा? तुम्ही कशाने मोठा? तुम तो हिमालय में खड़े, तुम तो ही ना हिमालय में पड़े ना. हिमालय बड़ा, हिमालय बोला मैं बड़ा, हिमालय बोला मैं बड़ा. तुम काय को बड़ा? तुम तो पृथ्वी पे खड़ा.
वात वात टाकते वात.
तुम काय को बड़ा? तुम तो पृथ्वी पे खड़ा. यानी कि भगवान क्या कहते हैं, मैं बड़ा मैं बड़ा मत बोलो. कोणी ह्या जगात मोठं नाही, कोणीही छोटं नाही. मी जरी तुमच्या समोर बोलत असले तरी मी तुमच्यापेक्षा मोठी नाही. मग प्रत्येकाचं कार्य वेगळं वेगळं आहे. आता ह्या हाताला 5 बोट आहेत, लक्षात घ्या. पण अंगठा जो काम करतो ते हे बोट एकटं करू शकतं का? हे बोट करू शकतं का? बघा, 4 बोट बाजूला आणि एकटा करता पुरुष बाजूला. ही करता पुरुष आहे, लक्षात घ्या. ही 4 बाजूला आणि ही एकटा करता पुरुष बाजूला. म्हणजे आपल्या जर हाताची पाचही बोट सारखी नाही तर जगात सर्व समान किंवा जगात सर्वांचं नशीब सारखं असण्याची काय अपेक्षा धरता तुम्ही? अरे ही कमी जास्तपणा देवानेच ठरवून दिलेला आहे. कोणाच्या आयुष्यात सुख येतं, कोणाच्या आयुष्यात दुःख येतं, कोण अपंग असतो, कोण चांगला असतो, कोण धंदाकट असतो, कोण थोडा कर्तुकीने कमी असतो, कोण सावळा असतो, काळा असतो, कोण गोरा असतो.
पुढं घ्या जरा, पुढं घ्या जरा,
ही भगवंताची सृष्टी आहे. याच्यात कोणी मोठं नाही कोणी बारकं नाही. फक्त आपल्याला मगाशी अभंगामध्ये काय सांगितलं की आवडीने भावे हरिनाम घेशील, तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
पुढं घे वाट.
तुम्ही एकच करा, कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे. काम करत असताना तुम्ही मला सांगा, हाताला काम आहे, पायाला काम आहे, तोंडाला काय काम आहे? हिने असं केलं, त्यांनी तसं केलं, आणि बया हिचा नवरा असा, आणि बया त्याची बायको तशी गेली की बाय आणखी कर, हा तिला नांदायचं कर. अहो तुम्ही हे जे विचार लोकांच्या डोक्यावर गबाळ घेण्यापेक्षा, हे डोक्यावर गबाळ घेण्यापेक्षा तुम्ही नामस्मरण करा ना, चिंतन करा ना, ते तुमच्या कधी बी कामाला येईल. आता ही जर लोकांच्या जर गबाळ तुम्ही उचलत बसला तर ते करतील पाप, पण पाप निस्तरायचं कुणावील? खरं सांगा, निंदकाच्या माथ्यावर बसतं का नाही ते येऊन? लक्षात घ्या. म्हणून आजचा जो अभंगाचा विषय आहे ना, तो याच्यासाठीच निवडलेला आहे की नामस्मरणाचं महत्व काय आहे. आणि जर नामस्मरण केलं तर तुमचा त्याच्यातून उद्धार कसा होऊ शकतो. कारण तुमच्या आमच्या आयुष्यात अचानक घडणाऱ्या घटना आहेत ना, त्या विधीने ठेवलेले आहेत. ते तुम्ही किंवा मी करू शकत नाही. लक्षात घ्या. तुम्ही म्हणता अमक्याच्या आयुष्यात अचानक असं व्हायला नव्हतं पाहिजे, तमक्याच्या आयुष्यात अचानक तसं नव्हतं व्हायला पाहिजे. अहो, ते त्यांच्या प्रारब्धातच होतं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करत आहे. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आता विश्वात्मके देहे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मग द्यावे पसाय दाने. जे खळांची व्यंगडी सांडो तया सत्तरमे.